Am I audible now? Am I audible now? Yes. Dear students, join the live quickly. Okay. And let's begin now. Just a second. Am I audible now? Yes. Dear students, join the live quickly. Okay. And let's begin now. Yes, स्वागत आहे सर्वांचं माझ्या युट्यूब लाईव्ह मध्ये. खूप महत्वाचं आहे. तर आपल्याला बोलायचं असेल तर ग्रामर हे शिकणं गरजेचं आहे इंग्रजीमध्ये. का? कारण शब्दामध्ये कशा प्रकारे बदल होतात ते केव्हा कळणार आहे आपल्याला? जेव्हा आपण ग्रामर शिकणार आहोत तेव्हा आपल्याला हे कळणार आहे. म्हणून ग्रामर शिकणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही कोणत्याही परीक्षेसाठी जर अभ्यास करत असाल, स्कॉलरशिपसाठी, एम पी एस सी साठी किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, किंवा मग तुम्ही दहावीमध्ये असाल, बारावीमध्ये असाल तर, किंवा पोलीस तयारी करत असाल, किंवा मग तुम्ही इतर कोणती गव्हर्नमेंटची एक्झाम देत असाल, तर सर्वांसाठी हे ग्रामर खूप महत्वाचं ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला कमेंट करा quickly, comment in the comment section. Yes, चला पहा, मी काल तुम्हाला सांगितलं होतं की साधा वर्तमान काळ कधी आपण वापरतो. ठीक आहे, तर कधी वापरतो? तर साधं सोपं आहे की झालेली घटना किंवा झालेल्या घटनेबद्दल आपल्याला दुसऱ्याला सांगायचं असेल किंवा आपण बोलायचं असेल तर तेव्हा आपण past tenseचा वापर करतो. सिंपल past tense किंवा मग इतर past tenseचे जे प्रकार आहेत त्याचा वापर करतो. सिंपल past tense कधी वापरतो की आपल्याला समजा झालेल्या घटनेचा रेफरन्स घेऊन बोलायचं असेल. फॉर एक्झाम्पल, काल काल मी गेलो होतो, काल मी मार्केटमध्ये गेलो होतो, हो का नाही, काल मी, मग अशा वेळेस आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा वापर करतो. आणि त्याचबरोबर simple sorry simple past tense, simple past मध्ये मोस्ट ऑफ the time ज्या रेग्युलर घटना होत असतील अशा प्रकारच्या घटना आपण मेन्शन करायच्या असतील तर सिंपल past tenseचा वापर आपण करतो. जसं सिंपल प्रेझेंट टेन्स, समजा हॅबिट सांगायची असेल, रेग्युलर ऍक्शन सांगायची असेल तर सिंपल प्रेझेंट टेन्सचा वापर करतो. तशाच प्रकारे सिंपल past tenseचा वापर रेग्युलर किंवा मग आपल्याला हॅबिट सांगायची असेल तर त्याचा वापर आपण करतो. हे काल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहा, इथे उदाहरणाचं आपण पाहूया डेफिनेशन. पहा, the tense which shows action in past past time is known as past tense. हो का नाही? जी घटना पास्ट मध्ये घडलेली आहे हे दाखवायचं असेल तर आपण कशाचा वापर करतो? Past tense, simple past tense. बघा, जो काळ क्रिया ही भूतकाळात झाली आहे असे दाखवतो त्याला आपण काय म्हणतो किंवा त्यावेळेस आपण भूतकाळ वापरतो, साधा भूतकाळ. टाइप्स कोणते कोणते आहेत मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितले, आता पण सांगतोय. पहा, सिंपल past tense म्हणजे साधा भूतकाळ, त्याचबरोबर पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळ, आणि तिसरा आहे पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे काय, चालू सॉरी पूर्ण भूतकाळ. त्याचबरोबर चौथा आहे ते म्हणजे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. ठीक आहे, तर अशा प्रकारे चार प्रकार आहेत, चार प्रकार आपण शिकणार आहोत. काल आपण सिंपल टेन्सची माहिती घेतलेली आहे. आज आपण थोडंसं रिवाइज करून साधा भूतकाळ थोडंसं रिवाइज करणार आहोत आणि मग आपण सिंपल पास्ट कंटिन्युअस टेन्स पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला कमेंट करा, टाईप करा. जर तुम्ही लाईव्ह जर पाहत असाल तर डबल टॅप करा स्क्रीनवर आणि लाईक करा. ठीक आहे, चला चला विद्यार्थी मित्रांनो, come on, are you ready? Yes. पहा, uses of simple past tense काल मी सांगितलं होतं, थोडक्यामध्ये सांगतोय. To show an action in the past with referring to the to its time, म्हणजे काल, yesterday, day before yesterday, last week, last month, last year अशा शब्दांचा वापर जेव्हा करतो म्हणजे आपण पास्ट टेन्सचा वापर करतोय, म्हणून तेव्हा आपण सिंपल पास्ट टेन्सचा वापर करतो. पहा, to show an action in the past time मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, C, to show an a habit in past time. Habit regular घटना एखादी होत असेल तरी सुद्धा आपण ह्याचा वापर करत असतो. पहा नेक्स्ट आहे. आता पहा आपण स्ट्रक्चर काय असणार आहे, काल मी तुम्हाला सांगितलं स्ट्रक्चर काय असेल. पहा स्ट्रक्चर मी काल तुम्हाला सांगितलं होतं, आणखीन एकदा रिवाइज करतोय. सब्जेक्ट आणि सब्जेक्ट नंतर क्रियापदाचं दुसरं रूप येणार आहे. कसलं रूप येणार आहे? Second form of the verb. मग सेकंड फॉर्म कोणता आहे? एक एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. पहा इथे वेंट आहे, है ना, म्हणजे काय सेकंड फॉर्म हा आहे. सेकंड फॉर्म कशाचा? तर गो हा पहिला फॉर्म आहे, वेंट हे सेकंड फॉर्म आहे आणि गॉन हा थर्ड फॉर्म आहे, है ना. त्याला आपण पास्ट पार्टिसिपल म्हणतो, ह्याला आपण पास्ट पार्टिसिपल म्हणतो, ह्याला आपण पास्ट म्हणतो आणि ह्याला आपण प्रेझेंट फॉर्म म्हणतो, ह्याला आपण प्रेझेंट फॉर्म म्हणतो. ओके नाही, म्हणजेच सिंपल past tense मध्ये समजा क्रियापदाचं दुसरं रूप आलं असेल तर सिंपल पास्ट असणार आहे. कधी कधी परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात की identify the verb, okay, identify the kind of tense, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारतात. हो का नाही? तर व्हेरी खूप सिंपल आहे. तर जर क्रियापदाचं दुसरं रूप आलं असेल म्हणजे तो ते वाक्य कोणत्या टेन्स मधलं आहे? सिंपल past tense मध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा आता सी ना, See examples. Papa went to market. Papa हे काय आहे? पापा पापा हे सब्जेक्ट आहे. वेंट काय आहे? वर्ब आहे. वेंट टू मार्केट हे आहे कॉम्प्लिमेंट. ओके, अँड येस्टरडे इथे काय दिलेलं आहे पहा. मी तुम्हाला सांगितलं होतं की with reference to the time. Okay, with reference to the time. Yesterday म्हणजे हा शब्द आपल्याला हे सांगतो की पापा कधी मार्केटमध्ये गेले होते, तर काल गेले होते, है ना. पापा काल बाजारात गेले, हो का नाही? तर तेव्हा आपण हा सेकंड फॉर्म म्हणजे क्रियापदाचा सेकंड फॉर्म वापरून काय करतो? सिंपल past tense करतो, हो का नाही? पहा, I spoke to her. I हे काय आहे? सब्जेक्ट आहे. स्पोक हे क्रियापदाचं दुसरं रूप आहे. टू हर, मी तिला बोललो, हो का नाही? खूप सोपे एक्झाम्पल्स. येस, त्यानंतर पहा, ही ऑफन प्लेड. प्लेड हे काय आहे? क्रियापदाचं दुसरं रूप आहे. तर हे काय इथे आपल्याला आपण पाहतो की सिंपल past tense काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत. सिंपल past tense मध्ये येईल वाक्यरचना आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सब्जेक्ट, इंग्रजीमध्ये वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टनीच होती, लक्षात ठेवायचं आहे. सब्जेक्ट नंतर मग आपल्याला व्हर्ब येतो, हो का नाही? व्हर्बचे वेगवेगळे फॉर्म येतात. तर मग सिंपल past tense मध्ये क्रियापदाचं दुसरं रूप येतं, हे लक्षात ठेवायचं आहे, विसरायचं नाही. ओके, आणि पहा आता, Grandmother daily told me stories. Told काय म्हटलेलं आहे? टोल्ड. डेली इथे दररोज आहे, इथे दररोज आहे, पण वाक्यामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे, ते म्हणजे टोल्ड. म्हणजे मागे काय होत होतं? ग्रँडमदर दररोज आजी गोष्ट सांगायची. ठीक आहे, कळलं? त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं होतं काल की वाक्य जर नकारार्थी करायचं असेल तर काय करायचं. ओके, तुम्हाला मी अगोदर सांगितलं, इंग्रजीमध्ये वाक्य नकारार्थी करायचं असेल तर वाक्यामधील व्हर्ब पाहायचा आहे आपल्याला. काय पाहायचं आहे आपल्याला? Why what we have to see? Verb. Verb कोणता आहे त्यानुसार मग आपल्याला वाक्य निगेटिव्ह करायचं आहे. समजा वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणजेच जर ऑक्झलरी व्हर्ब, हेल्पिंग व्हर्ब, सहाय्यकारी क्रियापद असेल तर त्याला फक्त नॉट लावायचं आहे, म्हणजे वाक्य हे काय होईल? निगेटिव्ह होईल. पण समजा वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब नसेल तर मग काय करायचं आहे? तर आपल्याला do, does, डीडचा वापर करायचा आहे. मग do, does हे आपण प्रेझेंट टेन्स मध्ये वापरतो आणि मग past tense मध्ये कशाचा वापर करतो आपण? डीडचा वापर करतो. पहा, if there is no helping verb, helping verb नसेल in a sentence, to to be verb did वापरायचं आहे, है ना? टू बी चे व्हर्ब कोणते कोणते आहेत?
For example do, does मी तुम्हाला सांगितलं हे प्रेझेंट टेन्स मध्ये आणि डीड हे past tense. Did हे कुठे वापरायचं आहे? past tense मध्ये वापरायचं आहे. वाक्य नकारार्थी प्रश्नार्थी बनवताना वाक्यात हेल्पिंग वर्ब नसेल तर टू बी चे क्रियापद did did ला नॉट लावून आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. कळलं विद्यार्थी मित्रांनो? म्हणजे समजा हेल्पिंग वर्ब असेल तर नकारार्थी करताना नॉट लावायचा आहे, प्रश्नार्थी असेल तर हेल्पिंग वर्बचाच वापर करून प्रश्नार्थी करायचा आहे. ठीक आहे, कळलं? त्यानंतर पहा आता नेक्स्ट पहा, निगेटिव्ह वाक्य काही पाहिजे. Example, Papa went to market yesterday. Yes, चला टाईप करा तुमचा आन्सर इथे कमेंट सेक्शन मध्ये टाईप करा, लाईक करा, लाईक करायला न करता जाऊ नका. Come on quickly, just a second. स्वागत आहे सर्वांचं युट्यूब लाईव्ह मध्ये, सर्वांचं स्वागत आहे युट्यूब लाईव्ह मध्ये. चला आज आपण शिकवत शिकत आहोत tense, simple past tense. Okay, simple past tense. पहा इथं विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय नाव की कशा प्रकारे नकारार्थी करायचं आहे. एक्झाम्पल मी अगोदर सुद्धा सांगितलं आहे, वाक्यामध्ये समजा हेल्पिंग वर्ब असेल तर हेल्पिंग वर्बचा वापर करायचा आहे, हेल्पिंग वर्ब नसेल म्हणजेच वाक्यामध्ये मूळ रूप असेल. If there is a main verb in the sentence, for example in this sentence Papa went to market yesterday. So went हा मेन फॉर्म, क्रियापदाचं हे मेन व्हर्ब आहे, एम व्ही म्हणजेच काय, मेन व्हर्ब आहे. ठीक आहे, जेव्हा मेन व्हर्ब असणार आहे त्यावेळेस आपल्याला वाक्य नकारार्थी करताना डीडचा वापर करायचा आहे आणि डीडला नॉट लावायचं आहे. काय लावायचं? Did not. Okay, चला टाईप करा आन्सर कमेंट सेक्शन मध्ये. कमॉन, तर आन्सर पहा काय असणार आहे आन्सर. मग आता इथे पहा आन्सर काय असेल, निगेटिव्ह करायचं आहे, पापा did not. Okay, आता डीड आपण इथं वापरलेला आहे, तर मग क्रियापदाचं जे मूळ रूप आहे, सॉरी क्रियापदाचं जे दुसरं रूप आहे, हे दुसरं रूप आहे, क्रियापदाचं दुसरं रूप आहे, तर क्रियापदाचं दुसरं रूप जाऊन मूळ रूप येतं. मग मूळ रूप कोणतं आहे वेंटचं? वेंटचं मूळ रूप आहे go. Papa did not go to market, okay, yesterday.
Understood? कळलं? येस. तर डीड जेव्हा आपण घेतो तर क्रियापदाचं मूळ रूप आपल्याला घेणं गरजेचं आहे. हे खूप महत्वाचं आहे. हे चेंजेस ना आपण जर केले नाहीत तर वाक्य आपलं कम्प्लिटली चूक ठरतं. For example, Papa did not went to market असं म्हणलं तर तुमचं वाक्य हे कम्प्लिटली चूक आहे. ठीक आहे. तर तसं न करता आपल्याला क्रियापदाचं दुसरं रूप घालून पहिलं रूप तिथे लिहिणं गरजेचं आहे. पहा, Papa did not go to market yesterday. पापा काल बाजारात गेले नाही. आता बघा, इंट्रो इंट्रोगेटरी इंट्रोगेशन कशा प्रकारे करायचं आहे? तर आपल्याला माहित आहे की डीडला इन्व्हर्शन करायचं आहे, वाक्याच्या पुढे आणून ठेवायचं आहे. वाक्य काय होईल? प्रश्नार्थ होईल. पहा इथे did Papa go to market. Did काय आले? सर्व अगोदर आलेलं आहे, सुरुवातीला, वाक्याच्या सुरुवातीला येऊन इन्व्हर्शन करून आपण वाक्य काय करू शकतो? इंट्रोगेटिव्ह करू शकतो. ठीक आहे. चला, पापा काल बाजारात गेले का? अंडरस्टूड? कळलं तुम्हाला हे? Very good. आता पहा नेक्स्ट आणखीन एक example. Pap I spoke to her. I spoke to her. Spoke हे काय क्रियापदाचं दुसरं रूप आहे. आता चला आन्सर करा कमेंटमध्ये, कमेंट सेक्शनमध्ये लाईक करा. लाईक करायला विसरू नका. लाईक करण्यासाठी स्क्रीनवर डबल टॅप करा. Okay, come on come on fast. चला पहा, मी करून दाखवतोय, अगोदर सुद्धा करून दाखवलंय. कमॉन क्विकली पहा, आन्सर काय येणार आहे आता? I. Negative करण्यासाठी डीडचा वापर. डीडला काय लागेल? Not. Did not. आता स्पोक हे दुसरं रूप आहे, पण डीड आल्यामुळे त्याचं पहिलं रूप आपल्याला घ्यायचं आहे. तर पहिलं रूप काय आहे? Speak. Okay, I did not speak to her. पुढचं जे शब्द आहे तसंच्या तसं आपल्याला वापरायचं आहे. कळलं विद्यार्थी मित्रांनो? आता पहा, आता हे तर झालं निगेटिव्ह. मग इंट्रोगेटिव्ह कशा प्रकारे करायचं आहे? इंट्रोगेटिव्हचं तर मी खूपच सोपी पद्धत सांगितली. काय की हेल्पिंग व्हर्बला तुम्हाला इन्व्हर्ट करायचं आहे, सब्जेक्टच्या पुढे आणून ठेवायचं आहे. वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे? आय आहे. ओके नाही? तर डीडच्या पुढे आणून ठेवायचं, आयच्या पुढे डीड आणून ठेवायचं आहे. मग काय होईल? Did I speak to her. Okay, खूप सोपं. अंडरस्टूड? आता पहा, त्याच प्रकारे आपण निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह करायचं आहे तर काय करणार? ऑलरेडी इंट्रोगेटिव्ह, त्यानंतर आपल्याला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे, विसरायचं नाही. Did I speak to her, interrogative वाक्य आपल्याकडे आहे तर फक्त आपल्याला त्याला नॉट लावायचं आहे. Didn't I, didn't I speak to her? Okay, yes. आणि क्वेश्चन मार्क. डबल टॅप करा लाईक करायला व्हिडिओला. Okay, understood? Yes, dear students, yeah, come on, very good. Now see, आता पुढचं वाक्य पहा. सॉरी, पहा, I did not speak to her. Interrogative, did I speak to her? आणि मग interrogative negative, did I not speak to her or didn't I speak to her? Understood all? Very good. Now see student, पुढचा भाग बघूया. Homework. This is homework for you. Type the answer in the comment section without fail. Dear students, if you want to learn, if you want to study, practice is very important. So you have to do the practice. Okay, writing practice. Understood? चला उत्तर लिहा ह्याचे. Come on, quickly, fast fast. Okay, write the answers in the comment section and double tap on the screen to like it. Just a second. Yes. Okay विद्यार्थी मित्रांनो, चला मी करून दाखवतो तुम्हाला एक आणि बाकीचे तुम्ही करा. पहा, इथे आता वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे? ही हे सब्जेक्ट आहे. क्रियापद कोणता आहे? वर्ब कोणता आहे? आस्क्ड आहे. तर वर्ब is ask. मग कोणतं आहे हे? Second form of verb, a question. ठीक आहे, आता निगेटिव्ह करायचं आहे, काय करणार आपण? ओके, he did not, आपण डीड घेतल्यानंतर क्रियापदाचं जे दुसरं रूप आहे ते काय होईल? मूळ रूप होईल. मग आस्कडचं काय होईल पहिलं रूप? Ask a question. Understood? Yes, very good. Now पहा, आता आपल्याला आपल्याला हे झालं निगेटिव्ह. इंट्रोगेटिव्ह, असं इंट्रोगेटिव्ह करायचं आहे तर इन्व्हर्शन करायचं आहे. Okay, did he ask a question? Okay, understood? Yes, good. त्यानंतर पहा, आता इंट्रोगेटिव्ह निगेटिव्ह करायचं असेल तर काय करणार? फक्त नॉट लावायचं. Didn't he ask a question आणि question mark. Okay, yes, good. Now see, One by one. See the second one. Mother gave only ten rupees. So you have to do negative, interrogative and interrogative negative. Third one, my friend offered a treat. Okay. My friend offered a treat. Negative, interrogative and interrogative negative. त्यानंतर पहा, Virat hit a century in the last match. Okay, Virat hit a century, hit a century in the last match. Okay, dear students, have you understood? Very good. Okay, dear students, so here we have learned the simple past tense. Okay, we have studied the structure of simple past tense. We have studied how to make a sentence in simple past tense. We have studied why do we use simple past tense, as well as we have studied how to make negative, interrogative and interrogative negative in simple past tense. Okay, dear students, yes, today it is enough, and in the next video we will study, we will continue the tenses. Okay, yes, dear students, if you have liked this video, then like it, comment, as well as share it to your friends. And if you are new on my channel, then subscribe it right now. Thank you. Be connected.